तुम्ही काहीतरी सांगितलं पाहिजे. हे प्रजनन थांबवण्याच्या बाबत काय हालचाल आहे आणि हा इथून पकडल्यानंतर हा कुठं नेऊन सोडला जातो?
साहेब, मी बोलू का आता? बिबट्या हा प्राणी असा आहे की ज्या ठिकाणाहून तुम्ही नेताय ना तो तो तिथे येतोच, तो तिथंच येतोय. तुम्ही कुठेही नेऊन सोडा, नाही नाही नाही, तो कुठेही नेऊन सोडा, तो त्या ठिकाणी येणार. आठ दिवसांनी येईन, पंधरा दिवसांनी येईन, तो महिन्यानी का होईना त्या ठिकाणी येतो.
सोडायचं कुठं? इथं पकडायचं आणि दुसरे लोक
नाही नाही, कारण मग मोठा गायरान मोकळी आहे त्या ठिकाणी, ही वासरं बिसरं आपली मोकळी.
साहेबांनी सांगितलं प्रश्न नसबंदीचा.
ऐका, आता फक्त सर सांगताय.
नसबंदीचं Wild Life Institute of India, नवी दिल्ली, आत्ता दोन महिन्यांपूर्वी तिथं त्यांची संमती मिळालेली आहे आपल्याला. आता फायनल एकच संमती बाकी आहे, Ministry of Forest and Environment Climate Change ही नवी दिल्लीतली. त्या मिनिस्ट्रीची जर परवानगी मिळाली म्हणजे मिळेलच, काय त्यांची प्रोसेस असेल तेवढा वेळ घेत जाईल समजा, तर ती एकच फायदा फक्त राहिलेली. आपण एवढ्या स्टेजेसमधून आपण ऑलरेडी गेलेलो आहे आणि ती आता अंतिम टप्प्यात आलेली आहे की बाबा त्याची परमिशन आपल्याला मिळेल. आणि याच्या संदर्भात पण आता आपली बैठक आहे, आपल्या इथले लोकप्रतिनिधी आता दोन दिवसामध्ये त्यांची कलेक्टर ऑफिसला आता दोन दिवसात बुधवारी मीटिंग आहे.
राहिला प्रश्न लोकप्रतिनिधी यांच्यासोबत पालकमंत्र्यांसोबत मीटिंग लावली परवा दिवशीची आम्ही. तर त्या मीटिंगमध्ये ह्याच्या आधीची
त्या संदर्भात पण आपण काहीतरी ठोस उपाययोजना
इकडे तिकडे त्यांना काय बिबट्याचा आणि याचं पडलं नेत्यांना नेत्यांना मंत्र्यांना आहे ना, शेतकऱ्यांचं शेतकऱ्याचं काही पडलेलं नाही.
नाही नाही ऐका ऐका ऐका, आपल्या त्यांना नाही पडलं पण आपल्याला पडलं की नाही? ऐका ऐका
ते त्यांचं ते ना आज इकडे पळायचं, उद्या तिकडे पळायचं.
ऐका, त्यांना नाही पडले पण आपल्याला पडले की नाही?
शेतकऱ्यांचा कोण विचार करतंय?
रोज काम कोणाला करायचं?
आपल्याला पडलंय म्हणूनच आपण जीव काढतोय ना.
आम्हाला आणि तुम्हाला, बरोबर आहे की नाही सर?
काय काय पडलंय, काय पडलंय, काय केलं तुम्ही आतापर्यंत मला सांगा बरं.
ऐका ऐका,
किती किती दिवस झाले तुम्ही आले तिथं ड्युटीवरती? जुन्नर जुन्नर मध्ये किती दिवस तुम्ही जुन्नर मध्ये किती दिवस झाले तुम्ही ड्युटीला आले?
ऐका सर, कुठं? मला मला एक वर्ष झालं.
आणि किती काय केलं तुम्ही मला सांगा बरं. इथं पिंपरखेड मध्ये येऊन काय केलं तुम्ही सांगा.
ऐका तर मी सांग, ऐका तर, ऐका तर तुम्ही माझं माझं म्हणणं ऐका.
हा, आणि काय सांगताय मी आहे मी आहे मी आहे?
दोन हजार अकरा पासून बिबट्या आहे परिसरामध्ये.
मी आहे असं म्हणत नाहीये मी तुम्हाला, मी नाही आहे तुम्हाला असं म्हणत नाही. मला तुमच्या भावनांचा आदर आहे.
काय केलं काय तुम्ही सांगा ना वर्षभरात.
ऐका, मग तुम्ही दोन
मग वर्षभर झाले तर
हा बरं, त्यांना बोलू द्या.
बोलू द्याल की नाही?
हा.
बोलू द्याल की नाही? मी बोलू? हा सर, आता सर जसं तुम्ही प्रश्न विचारला, यांनी सांगितल्यासारखं बिबट्या हा शेड्यूल वन मध्ये असल्यामुळं आम्हालाही काही लिमिटेशन आहे. तुमच्या इतके तुम्हाला जेवढी कळकळ आहे की नाही तेवढीच मला पण आहे. मी काय म्हणत नाही की तुम्हाला त्रास झालेला, मी काय असं म्हणतोय.
अधिकाऱ्यांना असं गावात तिथं उसात बांधून ठेवले पाहिजेत अधिकारी. मग तुम्हाला कळेल तुम्हाला काय येते.
ऐका ऐका तर तुम्हाला
आम्ही रोज उसात आहे ना, रोज आम्ही बिबट्याच्या जवळ आहे. कधी कधी कुठून हल्ला करेन काय सांगता येत नाही.
बरोबर आहे. मी
दरवाजातून बाहेर निघलं की
तुम्हाला ठेवलं ना असं बांधून पिंजऱ्यात घालून ठेवलं ना, मग कळून तुम्हाला काय असतं ते.
पिंजरे लावते ते शेळ्या आपण ठेवा.
सरपंच, आता सकाळपासून वाघ जो होता त्याने हल्ला केला, त्या वाघाला पकडायला सकाळपासून उपाययोजना काय केल्या?
नाही नाही सडून गेले, सडून नाही.
तो पिसाळलेला वाघ आहे, कुठेतरी आता भटकणार, शिकार करणार, त्याला पकडायला तुम्ही काय केलं सकाळपासून?
मोबाईल आणला नाही.
घटना घडल्यापासून सकाळी घटना घडली दहा साडे दहाला आमची, तर तुम्ही त्या दिवसा सकाळपासून किती अधिकारी आले, किती
चाळीस
अहो, मारा ना मग, capacity नाही ना तुमची सांभाळायची, मारा ना काय ठेवलं जिवंत? मारा ना, मारा ना.
अटक होण्यापेक्षा आधीच आता एवढी स- स- समुदाय समुदाय झाला नाही यांना अटक करा तुम्ही.
हा, मी ना दोनदा दोन कुत्री सोडवल्यात. आज माझ्या घरी दोन कुत्री वाघाच्या तोंडातून, मी आजही त्यांची जखम तुम्हाला दाखविते. दोन कुत्री मी वाघाच्या हाड छो हाड छो करून मी दोन कुत्री सोडवल्या.
प्रत्येक गावात रेस्क्यू ऑपरेशन व्हायला पाहिजे. एवढे बिबटे झालेत आणि तुम्ही हल्ला झाले त्यानंतर रेस्क्यू ऑपरेशन चालू करता, हे कुठला न्याय आहे?
घटना घडल्यानंतर काहीच फायदा नाही तुमच्या याचा, काहीच नाही फायदा.
कसं माहिती का, आता हे दिवस इथे आहे ना, हा दिवस जर तिकडे कळला ना, तुम्हाला फोन आले का तुम्ही गेले, उद्याचा तुम्ही विचार नाही करणार हो, नाही करणार उद्याचा विचार नाही करणार.
आता तुम्ही साहेबांना विचारा, आजची आमची लाचची घटना आहे, पहिल्या घटनेपासून साहेब आहे आमचे. पहिल्या घटनेपासून
प्रत्येक घटनेला साहेब साक्षीदार आहेत, प्रत्येक घटनेला.
बोला, वरच्या अधिकाऱ्याला बोलवा. ताई तुमच्या ताई तुमच्या वरचा कोण अधिकारी ना त्यांना फोन लावा, त्यांना म्हणा या इथं.
फॉरेस्ट खातं दुसरं काहीच करत नाही.
फोन करा की, लगेच फोन करा.
हे राऊंडवाली माणसं आहेत त्यांची.
नाही नाही, दुसरं काम जीवापेक्षा दुसरं काम काय महत्वाचं आहे ताई?
नाही नाही, त्या असं तुम्हाला काय सांगितलं? ते येऊन
यांच्या डोक्यात फक्त फॉरेस्टमधून कोणची
वाटुळ होऊ दे पण दुसऱ्याच होऊ दे, माझ्यापासून नको सुरुवात. हा, ज्याचं कळतं त्याला कळतं. आज त्याचं आहे. हा.
ज्याचं जळतं ना त्यालाच कळतं ते, कोणाला दुसऱ्याला नाही कळणार.
दुसऱ्याला नाही कळणार हो.
ठीक आहे, ते बाळाला अगोदर जाऊ द्या, मी इथंच आहे.
नाही नाही
नाही, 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 आता बाळ आमचं गेलेलंच आहे. तुमचा अधिकारी येऊ द्या, आता आमचं बाळ संपलेलंच आहे. आम्ही बाळ जाऊन देतो, आमचं बाळ जिवंत करणार आहे का तुम्ही? जाऊन देतो आम्ही बाळ जिवंत करा त्याला.
बसा सगळ्यांनी खाली बसा, बसा खाली, काय अडचण नाही, बसा खाली सगळ्यांनी.